ताज्या बातम्यांसाठी MH news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लग्नापूर्वी शारीरिक संबंध ठेवण्यास नकार दिल्याने होणाऱ्या पतीनेच तरुणीची हत्या केली आहे. घरात एकटी असताना आधी तिच्यावर बलात्कार केला आणि मग तिची निर्घृणपणे हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. पालघरमध्ये घडलेल्या या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार पालघर जिल्ह्यातील एका गावात ही घटना घडली आहे. बुधवारी दुपारच्या सुमारास मृतक तरुणीचे आईवडील हे शेतात गेले होते. त्यावेळी तिचा होणारा पती घरी आला. ही तरुणी घरी एकटीच असल्याचं पाहून त्याने तिला शारीरिक संबंध ठेवण्यास सांगितलं. मात्र लग्नापूर्वी शारीरिक संबंध ठेवण्यास तरुणीने नकार दिला. आपल्या होणाऱ्या पत्नीने शारीरिक संबंध ठेवण्यास नकार दिल्याने आरोपी तरुण चांगला संतापला. यानंतर त्याने आधी तिच्यावर बलात्कार केला आणि मग तिची हत्या केली. या घटनेनंतर आरोपीने घटनास्थळावरून पळ काढला. या तरुणीच्या गावाजवळ असलेल्या जंगलात आरोपी पळून गेला. संध्याकाळच्या सुमारास या तरुणीचे आईवडील घरी परतले तेव्हा घरात शिरताच त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. घरात आपली मुलगी मृतावस्थेत आढळून आल्याने त्यांना एक मोठा धक्का बसला. यानंतर मृत मुलीच्या आईवडिलांनी तात्काळ पोलिसांना कळवले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठले आणि तरुणीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवला. मृत मुलीच्या आईवडिलांनी तिच्या होणाऱ्या पतीवर संशय व्यक्त करत पोलिसात तक्रार दाखल केली. या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी आरोपी तरुणाला ताब्यात घेतलंय. या प्रकरणात पोलीस आरोपीची कसून चौकशी करतायत. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. आरोपीला कठोरात कठोर शिक्षा देण्याची मागणी संपूर्ण गावातून होतीये. MH news चॅनलसाठी शौकत पठाण, माळशिरस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.